हॅलो, नमस्कार, मी वैशाली. आज पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं skin care routine दाखवणार आहे. म्हणजे मी माझ्या स्किनची वीकली कशी काळजी घेते ते दाखवणार आहे. म्हणजे जास्त काही नाही करत, पण एक स्टीम घेणं आठवड्यातून एकदा तरी. बघू शकता तुम्ही, मला ना भरपूर असे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स होतात. आता मी कमीत कमी 2 आठवडे तरी झाले असतील केले नाही, म्हणजे जरा माझी तब्येत वगैरे बरी नव्हती तर. पण आता मी करणार आहे. तर सो म्हटलं तुम्हाला पण दाखवा. तर जास्त नाही काही करायचं, पण एक साधारण आठवड्यातून स्टीम घ्यायची आणि स्क्रब करते मी हे असल्यामुळे, आणि ते तुम्हाला आता दाखवते. आता आधी तर मी स्टीम घेते, म्हणजे कुणी कुणी आधी स्क्रब करतं, पण नाही, मी आधी स्टीम घेते आणि नंतर स्क्रब करते. काय होतं, स्टीम घेतली की जे ब्लॅक हेड्स वगैरे आहेत ते थोडेसे पोर्स ओपन झाल्यामुळे लूज होतात आणि त्यानंतर स्क्रब केलं की म्हणजे ते इझिली निघतात. नाहीतर मग स्टीम न घेता केलं की मग आपण त्याला उगाच निघाले पाहिजे म्हणून म्हणजे जास्त रब करतो आणि मग स्किन डॅमेज होऊ शकते. त्यात आता हिवाळा आहे म्हटल्यावर मग ते आधीच ड्राय झालेली असते, त्यामुळे ते स्क्रबनी लगेच फाटू शकते, म्हणून आधी स्टीम घ्यायची. चला आता मी आधी स्टीम घेते, साधारण 5 ते 7 मिनिट मी स्टीम बघू शकता. 5 ते 7 मिनिट स्टीम घेतली, इथपर्यंत स्टीम घ्यायची. माझा फेस कसं झालाय. तर मी आता लगेच स्क्रब करायला घेणार आहे, म्हणजे जोपर्यंत वाफेने पोर्स ओपन झालेले आहेत ना तोपर्यंत लगेच मी स्क्रब करायला घेणार आहे. इवरीचा स्क्रब वापरते मी, वॉलनटचा. बघा एवढा घेतला आणि हलक्या हाताने स्क्रब करायचं, म्हणजे जास्त असं दाबून स्क्रब करायचं नाही, स्किन डॅमेज होऊ शकते. मानेला पण करून घेणार आहे. माझ्या नाकावर जास्त असतं म्हणून मी नाकाकडे जास्त लक्ष देते.
बघा, माझं स्क्रब करून झालेला आहे. आता मी चेहरा वॉश करून येते आणि आता त्याला पुसून घेते. आणि हो, चेहरा कधी पण म्हणजे कोरडा करायचा असला तर त्याला असं डॅब डॅब करून कोरडं करायचं, म्हणजे असं घासून पुसायचं नाही. आणि स्किन खूप अशी लूज लूज पण पडते, म्हणजे सारखं डॅमेज होती, त्याच्यामुळे ते लूज पडते आणि सुरकुत्या येतात त्याच्यावर लगेच. त्याच्यामुळे ना अशी डॅब डॅब करून पुसून घ्यायची. आणि म्हणजे माझ्या नाकावर जरा जास्तच हे असल्यामुळे मी ही नोज स्ट्रीप वापरते. बांबूच्या जे चारकोलच्या नोज स्ट्रीप येतात ना, त्या मी वापरते, कारण मला जरा जास्तच ब्लॅक हेड्स आहेत नाकावरती, म्हणून मला ते यूज करावे लागते. तुमच्या नसेल तर तुम्ही स्टीम घेऊन स्क्रब, फक्त स्क्रब केला तरी चालेल. तर काय करायचं, आधी गरम पाणी ना असं नाकाला लावून घ्यायचं सगळीकडे. आणि अशी नोज स्ट्रीप निघते. जास्त चिटकून बसते, व्यवस्थित लावा. सॉरी. आता ही नोज स्ट्रीप मी लावून घेतली आणि हिला 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे. नंतर मग याला रिमूव्ह करायचं. मी दाखवते तुम्हाला रिमूव्ह. तर बघा, हे आता ड्राय झालेला आहे, म्हणजे आपल्याला जाणवतं ते सुकलंय पण सगळं ड्राय. तर मी आता काढायला घेते. काढताना इतका जास्त त्रास होतो ना, तर माझ्या नाकात नोज पिन पण आहे, ती पण चिकटली. हे बघा, जे आहेत ना मोठे मोठे, एक मिनिट, मला दिसतंय की नाही बघा. दिसतंय कसे मोठे मोठे आहेत ना, राहिले होते, इझिली निघून आलेत. तसे निघून. इकडे बघा, माझं नाक कसं स्मूथ झालंय आता. जे सगळे असे लागत होते ना हाताला, ते सगळे रिमूव्ह झाले. सो आता मी एक पॅक लावणार आहे, तो तुम्हाला दाखव. तर हा आपला घरगुती पॅक लावणार आहे मी, फेस पॅक. जे बेसन घेतलंय थोडं आणि त्यामध्ये हळद घालून घेतली. आता हे मी भिजून घेणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही दुधाने सुद्धा भिजवू शकता किंवा गुलाबजल वापरून, पण माझ्याकडे आता गुलाबजल नाही आहे आणि दुधाचा वास मला आवडत नाही, म्हणजे असं फेसला लावला की तो जास्त नाकात बसल्यासारखा होतो, त्यामुळे मी साधं पाण्याने भिजवते. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही.
तर बघा, सर्वात आधी मी आंघोळ करून तुमच्या समोर आली आहे आणि म्हणजे तुम्हाला दाखवायला किती फरक पडला, स्किन केअरने किती फरक पडतो. आधीचा माझा फेस किती डल दिसत होता आणि आता बघा, कारण स्क्रब केल्याने डल स्किन पण निघून जाते. आणि हो, मॉइश्चरायझर लावणं मस्त, मॉइश्चरायझर लावलंच पाहिजे. आता मी मॉइश्चरायझर लावून घेते. चला, आता माझी सर्व राहिलेली कामं आवरते मी आणि नंतर आपण भेटू. तर मी आत्ता संध्याकाळी व्लॉग चालू करते. आत्ता चहा घेतला मी आणि मग मला म्हणजे उद्या भोगी असल्यामुळे तिळगुळ पण बनवायचा आहे, त्यासोबत मला पोह्यांचा चिवडा पण बनवायचा होता, थोडा स्नॅक्ससाठी पाहिजे असते. तर मी चहासोबतच कुकर लावून घेतला होता, तर तो कुकर झाला आणि बघा देऊन दिलंय. तर हे दोघे जेवण करतायत, तोपर्यंत मी पोहे चाळून घेतलेत. लसूण पण हे बघ, लसूण एवढा सारा 3 गाठे मी पोहे म्हणजे 1 किलो पोह्याच्या चिवड्यासाठी 3 गाठे नसतात का लसूणचे, ते असा मोठा मोठा कुटून घेतलाय. तर पोहे भाजायच्या आधी मी तीळ भाजून घेणार आहे, म्हणजे तिळगुळ बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे आधी तीळ भाजून घेते, नंतर पोहे भाजवले की त्यामध्ये चिवडा बनवायला येईल, मग ते कढई तिखट होईल त्याच्यामुळे. बघा आता तीळ भाजून झालेले आहेत आणि मी ते आता काढून घेते. म्हणजे तीळ गार होईपर्यंत माझा चिवडा सुद्धा बनवून होईल. काय झालंय? काय काय पाहिजे? हे घे, हे घे. काय आहे हातात तुझ्या? हे घे ना खायला. काय थोडे थोडेच घालते, कारण मग ते भाजून असे खूप मोठे होतात, ते असे भरून जाईल कडे. आता पण जास्त झाले, यापेक्षा थोडे कमी घेतले तरी चालेल.
काय झालंय? हे बघा, आणखी एवढे सारे आहेत, एवढे सर्व भाजून घेते. पोहे पूर्णच भाजून झालेत. आता मी चिवड्यात टाकायला काय काय घेतलं तर कढीपत्ता, कढीपत्ता मी खूप सारा घेते कारण मला आवडतो. आणि लसूण ठेचून घेतलेला, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि डाळवा, हे सगळं मी तळून घेणार आहे. म्हणजे शेंगदाणे, डाळवा हे तळून घेणार आहे, मिरची वगैरे, आणि चिवड्यात टाकणार आहे. आणि नंतर मग ते हे लसूण वापरून मसाला कसा करते ते पण दाखवते. जिरं आणि हिरवी मिरची.
मम्मी, मला सांगे.
आत्ता मी तिळाचे लाडू बनवायला घेतले. त्याआधी कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तूप घातलं आहे आणि गूळ घातला आहे. गुळात थोडंसं पाणी घालते लवकर विरघळेल म्हणून. आणि याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक म्हणजे एकदम पाकासारखं नाही बनवायचं, कारण मग लाडू कडक होतील. आता गूळ विरघळून झाला आहे, त्यामध्ये तीळ घातलेत आणि ते सर्व मिक्स करायचे. आणि हे प्रोसेस पटापट करायची, म्हणजे काय होतं लगेच गॅस बंद केला आणि लगेच बनवायला घेतलेत लाडू. गार झालं की काय होतं मग ते लाडू पण वळता येत नाही, जे चटके लागतात थोडे, खूप चटके लागतात, पण ते गरम गरमच वळावे लागतात, नाहीतर मग ते वळल्या जात नाही, आकार येत नाही त्याला. तर बघ असे लाडू तयार झाले आहेत. माझं तिळगुळ पण बनवायचं राहिले, पण आता उशीर झाला आहे, त्याच्यामुळे मी ते सकाळी बनवणार. तीळ भाजलेले आहे. सर असा होता आजचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.